नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना अगदी झटकीपट आणि जे कोणी नवीन शिकणारे असतील आणि करायला अगदी इच्छुक असतील ना अशांसाठी पहिल्याच फेरीमध्ये सहज आणि पटकन जमेल अशी थापीवडी दाखवणार आहे. थापीवडी करायचं म्हटलं ना तर पिठाचं आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण असलं पाहिजे, तर तुमची थापीवडी ना अगदी परफेक्ट होते आणि माझीसुद्धा झाली बरं का. आणि हा माझा स्वतःचा आहे ना पाच वर्षाचा अनुभव आहे. तुमचीसुद्धा आहे ना थापीवडी अजिबात चुकणार नाही, इतकी परफेक्ट जमेल. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. ही रेसिपी आहे ना मी शिकली आहे माझ्या आईकडून आणि माझ्या आईने कुणाकडून शिकली हे काही मला माहिती नाही आहे, पण तिची रेसिपी आहे ना आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. चला तर साहित्य काय घेतले ते दाखवते. तर इथं बघा एका प्लेटमध्ये आहे ना मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेले, एक इंच आलं घेतलेले, मूठभर कोथिंबीर घेतलेली, एक चमचा धणे घेतलेले, एक चमचा जिरं घेतलेले आणि एक अख्खा गड्डा आहे ना लसूण घेतलाय. लसूण थोडासा जास्त घालायचा थापीवडीला, त्याच्यामुळे ना खमंग सुवास येतो. आता हा सगळा मसाला आहे ना आपल्याला भरडा असा वाटून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर पाटावर वंट असेल ना त्याच्यावर सुद्धा वाटून घेऊ शकता, पण मी आहे ना मिक्सरमध्येच आहे ना पल्स मोडवर हा मसाला चांगला असा भरड काढून घेणार आहे. आणि बघू शकताय मस्त अशी याची भरड झालेली, अगदी बारीकसर वाटायचं नाही आणि पाणी घालून तर आहे ना बिलकुल वाटू नका. आता आपल्याला करायची थापीवडी, तर त्यासाठी ना एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करायला. यामध्ये आहे ना दीड चमचा तेल घालून घ्यायचे आणि तेलसुद्धा आहे ना जास्त लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये ही थापीवडी होते. आता तेल छान गरम झालं ना की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचे आणि जिरं आपण वाटणामध्ये सुद्धा घातलं होतं म्हणून थोडं घातलं तरी चालेल. इथं अगदी थोडंसं हिंग घालायचंय आणि पांढरे तीळ आवर्जून घाला, मस्त खमंग सुवास येतो या थापीवडीचा. आता इथं आहे ना बघा मी पाच सहा आहेत ना कढीपत्त्याची पानं हातानं तोडून अशी तेलावरती फ्राय करून घ्यायचेत आणि जो आपण मसाला सुरुवातीला बनवला तो मसाला सुद्धा आहे ना याच वेळेला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर काही ठिकाणी बघा काही भागामध्ये थापीवडीमध्ये आहे ना कांदा सुद्धा घालतात, पण काही ठिकाणी नाही चालत, काही ठिकाणी चालतो. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा सुद्धा घालू शकता, पण कांदा घातल्यामुळं काय होतं ना थापीवडी पटकन खराब होते, त्याचा वास यायला सुरुवात होतो. त्याच्यामुळे ना मी यामध्ये कांदा अजिबात घातलेला नाहीये आणि कांदा न घातल्यामुळे ना ही टिकते सुद्धा जास्त दिवस. आता छान तेल सुटेपर्यंत आहे ना हा मसाला भाजून घ्यायचा. यातला जो कच्चा वास आहे ना, कच्चा जो स्मेल आहे ना तो काढून घ्यायचा आहे. बघा मसाला छान असा भाजलेला आहे. यामध्ये एक चमचा हळद घालून घेणार आहे आणि इथं आहे ना थोडंसं पाणी घालणार आहे. तर पाणी किती घालायचं हा मेन प्रश्न असतो. तर इथं बघा मी एक ग्लास पाणी घेतलेले आहे. आता एक ग्लास जर पाणी असेल तर त्याच्यासाठी बेसन किती घालायचं, तर ही ट्रिक आहे ना मी माझ्या आईकडून शिकली होती बरं का, की परफेक्ट प्रमाण कसं काढायचं किंवा परफेक्ट प्रमाण थापीवडीला कसं घ्यायचं. तर इथं एक ग्लास जर तुमची एक वाटी जर आहे ना तुमचं बेसन असेल ना तर त्यासाठी ना एक ग्लास पाणी अगदी पुरेसं होतं. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय आणि या पाण्याला आहे ना आता उकळी काढून घ्यायची. आणि आता बघा उकळी आली ना की गॅसची फ्लेम अगदी लो करायची, लो हीटवरच ठेवायचं आहे. आणि एका हातात आहे ना एक लाटणं घ्यायचंय आणि दुसऱ्या हातात घ्यायची बेसनाची वाटी आणि हे छान असं वैरून घ्यायचंय. जसं आपण बघा कुरडईचं पीठ वैरून घेतो ना अगदी तसंच, किंवा आपण जसं मोदक मोदकाची उकड काढताना जसं पीठ वैरून घेतो ना तसंच हे पीठ वैरून घ्यायचंय. आणि जरी तुम्हाला सुरुवातीला असं वाटत असेल की गुठळ्या झाल्यात किंवा गुठळ्या होत्यात, तर जसं जसं बघा पीठ शिजलं जातं ना तसं तसं यातल्या गुठळ्या अगदी मोकळ्या होऊन जातात. आणि पीठ आणि पाणी अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. बघा कुठंही पीठ कोरडं वाटत नाहीये किंवा कुठंही जे पीठ आहे ते अगदी पचपचीत झालेलं नाहीये. जसं जसं पीठ शिजलं जातं ना तर शिजण्यासाठी तरी थोडासा ओलावा पाहिजे की नाही यामध्ये, म्हणून आहे ना परफेक्ट प्रमाण थापीवडीसाठी घ्यायचं. आता हे छान एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हे थापीवडीचं पीठ आहे ना शक्यतो चांगलं शिजवून घ्या, नाहीतर मग काय होतं थाप्या थापीवडी आहे ना ती थापायला येत नाही आणि त्याचे तुकडे सुद्धा पडतात. तर यावर आहे ना एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. तर इथं मी वाफ काढून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर इथं बघा पहिली सुरुवातीला आहे ना मी तीन ते चार मिनिटाची वाफ काढली आणि नंतर मग छान अशा याच्या गुठळ्या आहेत ना त्या मोडून घेतलेल्या आहेत. तर मला की नाही या थापीवडीमध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं ते मी तुम्हाला पुढं सांगणार आहे आणि त्यासाठी मी काय केले ते सुद्धा सांगते. तर परत एकदा आहे ना मी यावर झाकण ठेवलं आणि काय झालं ना आमच्या इथं लाईटच गेली. शूट करायला घेतलं आणि लाईटीच कधी नसतेच मुळी. तर लाईट गेलेली होती आणि जो मोबाईलचा प्रकाश होता ना त्यामध्येच मी व्हिडिओ शूट केलेला आहे. जर तुम्हाला यातलं काही कळलं नसेल ना तर मला नक्की कळवा, पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा. तर इथं बघा एक वाफ काढून घेतलेली आहे आणि पीठ आहे ना छान असं शिजलेलं आहे. पिठाचा आहे ना गोळा चांगला बघा झालेला आहे, अजिबात यामध्ये पाणी किंवा अगदी ओलसर पीठ नाहीये. तर हे पीठ चांगलं शिजले हे कसं ओळखायचं, जोपर्यंत आहे ना पिठाचा गोळा होत नाही ना तोपर्यंत असं समजून जायचं की पीठ आपल्याला आपलं शिजलं नाहीये आणि पिठाचा चांगला गोळा होत असेल तर त्यावेळेस आहे ना पीठ चांगलं शिजलं जातं. तर दुसरी वाफ आहे ना मी बरोबर आठ ने आठ ते नऊ मिनिटाची काढून घेतली, त्यामुळे ना पीठ चांगलं शिजलं गेलं. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटवरती ना आपल्याला हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस फक्त पटपट करायची आहे. जर यातली आहे ना वाफ निघून गेली ना तर पीठ पटकन थापायला येत नाही. आणि मी आहे ना मुद्दामून बघा थापीवडीचं जे पीठ असतं ना ते खालून थोडंसं आहे ना करपू देते, कारण आहे ना पीठसुद्धा चांगलं शिजलं जातं पण याची करप खायला सुद्धा खूप भारी लागते. आता जे पीठ आपण प्लेटवरती काढून घेतलं होतं ते छान एकसारखं असं करून घ्यायचंय, कुठंही जाड पातळ असं ठेवायचं नाहीये, एकसारखी अशी आपली थापीवडी झाली पाहिजे. तर यावरती आहे ना ओल्या खोबऱ्याचा थोडासा किस घालून घेणार आहे आणि तो सुद्धा आहे ना हाताने असा परत दाबून घ्यायचा. आणि याच्यावरती आहे ना मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे. जर तुम्हाला इथं व्यवस्थित दिसत नाहीये त्यासाठी आहे ना मी काय करणार आहे, सरळ उचलून आहे ना कॅमेरा आणि माझी रेसिपी मी काय केलं गेली किचनवरती आणि किचनवरती तुम्हाला दाखवते की ही वडी दिसायला कशी झाली आहे ती. तर ही वडी आहे ना दिसायला तर इतकी भारी झालीच, शिवाय चवसुद्धा खूप भारी झाली बरं का. इतकी खमंग, अगदी कमी तिखट. आणि जर तुम्हाला तिखट तिखटाचं प्रमाण जर जास्त वाटत असेल ना, म्हणजे खावंसं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट थोडंसं कमी जास्त करू शकता. पण मला आहे ना हलकं तिखट ही वडी आवडते आणि खायलासुद्धा मग मजा येते. तर हे छान बघा ह्याच्यावर बघा कोथिंबीर लावून घेतलेली आणि कोथिंबीर घातल्यामुळे ना ही दिसायला अगदी भारी दिसतीये बरं का ही वडी. आता वडी पूर्ण आहे ना थंड करून घ्यायची आणि याचे काप काढून काप काढून घ्यायचे. तर याला आहे ना मी डायमंड शेप देणार आहे, जसा आपला कापणीचा आकार असतो ना अगदी सेम तसाच देऊन घेणार आहे. तुमच्याकडं तुम्हाला जर आहे ना स्क्वेअरमध्ये पाहिजे असेल ना तरीसुद्धा देऊन घेऊ शकता. तर अशी ही आहे ना करायला अगदी झटकीपट होते आणि ज्यांना कोणाला असं वाटतं ना की थापी वडी करायला मला जमेल की नाही किंवा या अगोदर माझी चुकली होती तर मी परत करू का नको, असे एक नाही अनेक प्रश्न असतात आपल्या बायकांच्या मनामध्ये. पण एकदा तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला ना तर तुमच्या मनातली भीती पूर्णपणे निघून जाईल. इतकी भारी आणि चवीला सुद्धा आहे ना मस्त तयार होते ही वडी. तरी तर आहे ना आता बघा सगळं कट करून घेतलेलं आहे मी आणि कट करण्या केल्यानंतर आहे ना कडा आहेत ना त्या लूज करून घ्यायच्या आणि कडासुद्धा बघू शकताय मस्त अशा मोकळ्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला एक वडी मी काढून दाखवते. तर अगदी कोपऱ्यावरचीच बघा किनाऱ्यावरचीच मी ही वडी घेतलेली आहे आणि चाकूच्या साह्याने आहे ना सगळ्या वड्या तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकताय वडी अगदी मस्त झालेली आहे बघा, कुठेही तुकडे पडत नाहीये किंवा अगदीच प्लेटला चिटकून बसलेली नाहीये. मस्त ही वडी तयार होते आणि ही वडी ज्यावेळेस तुम्ही बनवाल की नाही तुमच्या मनातली पूर्णपणे भीती निघून जाईल, इतकी मी गॅरंटी देते. तर तुम्ही सुद्धा आहे ना पितृश्राद्धामध्ये अशी झटपट तयार होणारी वडी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ इथं बघितल्याबद्दल, इथंपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. आणि ह्या रेसिपी जी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली असते ना ते पूर्णपणे अनुभवावरूनच घेऊन आलेली असते, कारण मला सुद्धा असं वाटत असतं की कोणाचीही रेसिपी असू द्या किंवा पदार्थ असू द्या वाया गेला नाही पाहिजे किंवा चुकला गेला नाही पाहिजे. त्यासाठी ना कुठल्याही पदार्थांचं मोजमाप अगदी परफेक्ट असावं. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी.